आता महेशने बोलताना सांगितलं, त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती नाही, परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे. एक ब्याण्णवला मी तुमचा खासदार झालो, ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुणी पिंपरी चिंचवड सुधारवला, पंचवीस वर्ष झाली. प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो. आणि या इमारती आहे, अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो, कितीदा चर्चा करत असतो, मार्ग काढत असतो. शेवटी आपण युतीमध्ये आहोत, ज्यांनी चांगलं केलं त्याला चांगलं म्हणायला शिका. एवढं काही कंजूसपणा दाखवू नका. मी तरी दिलदार आहे, ज्याने केलंय त्याला मी त्याचं क्रेडिट देत असतो. आयुक्तालय मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला मुख्यमंत्री त्यावेळेस होते, त्यांनी केलं आणि आयुक्तालयाची बिल्डिंग आता त्या ठिकाणी होते. त्या बिल्डिंगला चोबे कितीदा बसलो आपण, कितीदा प्रयत्न केला. त्याच्यामुळं हे पिंपरी चिंचवड हे आपल्या सर्वांचं आहे. इथं सगळ्या सुविधा नीट मिळाल्या पाहिजेत. इथं कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी चुकीच्या होत्या कामा नये. आपले डबल फ्लायओव्हर घ्या, आपले रस्ते घ्या, आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी घ्या. त्याच्यामध्ये एक गोष्ट मला मुख्यमंत्री महोदय तुम्हाला सांगायची आहे, काळानुरूप बदलावं लागतं, काळानुरूप निर्णय घ्यावे लागतात, कठोर भूमिका घ्यावी लागते. राज्य सरकारला प्रचंड बहुमत तुम्ही दिलेलं आहे. एवढं प्रचंड बहुमतानी कधी आजपर्यंत सरकार कोणाचं आलेलं नव्हतं, ज्या आज दोनशे सदोतीस आमदारांच्या पाठिंब्याने आलेले आहे. आम्ही आमच्या कामामध्ये कुठं कुचराई होऊन देणार नाही, परंतु आपण पण नियम, संविधान आणि घटना याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न अजिबात कुठल्याही व्यक्तीने करता कामा नये. कुठल्याही राजकीय पक्षाचा तो असो, कुणाच्या जवळचा लांबचा असो, हे अजिबात होता कामा नये. आणि चोबे आता ते बिबवेवाडी येरवड्यातच चाललंय, पिंपरी चिंचवडमध्ये तर अजिबात होता कामा नये, नाहीतर ही सगळी कामं बंद करून टाकू. कशाला पाहिजे मग तुम्हाला असल्या इमारती? तर त्याची नोंद घ्या आणि या सगळ्या कामाला मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो, वित्त मंत्री या नात्याने निधी कमी पडू देणार नाही हा शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.